मतदार याद्यांच्या घोळावरून आक्रमक झालेल्या विरोधकांनी सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती केली आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांसह raj thackeray सुद्धा या बैठकांमध्ये सहभागी झाले. मतदार यादीतील घोळाचे पुरावे दाखवत विरोधकांनी निवडणूक आयोगाला सवाल विचारले आहेत. यात माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी काय जाब विचारला ते पाहूयात. चोक्कलिंगम म्हणतात काही जबाबदारी आमच्याकडे नाही, राज्य निवडणूक आयोग म्हणतं आमच्याकडे नाही, आम्ही कुणाशी बोलू? त्रुटीसह जर निवडणुका घ्यायच्या असतील तर निवडणुका कशाला घेता? डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका. व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नाही म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट कराल. निवडणूक आयोग हा काही हरिश्चंद्र नाही. व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या. यानंतर raj thackerayंनी तर सगळ्यात आक्रमक भूमिका घेत आयोगाच्या अधिकारांनाच घेरलं. राजकीय पक्षांना निवडणुका लढायच्या असतात, मग राजकीय पक्षांना शेवटची मतदार यादी दाखवत का नाही? मतदार नोंदणी ही बंद करून लपवाछपवी कशासाठी? सगळ्या राजकीय पक्षांचं एकमत होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नका. सत्तेतील 3 पक्षांसाठी तुम्ही काम करत नाही. आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच. बाळासाहेब थोरात 8 टर्म 80-90 हजार मतांनी निवडून येतात, जिंकतात, यंदा लाखांना पडले, हे कसं शक्य आहे? राजकीय पक्षांना क्लिअर झाल्याशिवाय निवडणूक घेऊ नका, निवडणूक कार्यक्रम रद्द करा. याद्या आम्हाला द्या, आम्हीही शहानिशा करू. मतदार यादीत घोळ असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला सांगा की आम्ही तयार नाही, पण निवडणूक पुढे ढकला. बॅलेटवर निवडणूक घेतली तर जास्त दिवस लागेल तरी लागू द्या. निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याऐवजी काम काय आहे? एकीकडे raj thackeray आक्रमक असताना जयंत पाटलांनी तर पुरावे दाखवत आयोगाची कोंडी केली. अंतेश्वर गंगाराम शिंदे हा उदगिरीचा मतदार आहे, त्याचा कोणता ठाव ठिकाणा नाही. कामठी विधानसभा घर क्रमांक 0 असलेले 400 मतदार. एपिक क्रमांक वेगवेगळा असायला पाहिजे. बरेच मतदार असे आहेत की ज्यांना एकच एपिक क्रमांक आहे. आम्ही अर्ज केला, जाब विचारला तर आयोग उत्तर देत नाही. आमचा आरोप आहे की तुमची वेबसाईट कोणतरी वेगळं माणूस हँडल करतंय. सकाळी नाव असतं आणि बातम्यांवर आलं की संध्याकाळी डिलीट कसं होतं? काँग्रेसकडून बाळासाहेब थोरातांनी आयोगाला थेट जाबच विचारला. आम्ही विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान ज्या त्रुटी सांगितल्या होत्या त्यावर काम झालं नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याबाबतही अनेक तक्रारी आहेत. एकूणच विरोधकांनी आता आक्रमक पवित्रा घेत निवडणूक आयोगाला कारवाईची मागणी केली आहे. इतकंच नाही तर येत्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी सुद्धा केली आहे. आता आयोग या सगळ्या आरोपांना काय उत्तर देतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मुंबईहून आदित्य जाधवसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.